News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महिला अत्याचार करणारे सावधान! शिवसेनेच्या होळीनं दिला कडक इशारा. शहरात शंकासुराची धूम, लहानग्यांचा जल्लोष, वाईट विचारांना दिला चटका. अहिल्यानगर शहरात होळीचा सण उत्साहात साजरा झाला. विविध ठिकाणी होलिका दहन करत समाजातील वाईट प्रवृत्ती नष्ट होत असा संदेश देण्यात आला. शहर शिवसेनेच्या वतीनं महिलांच्या हस्ते महिला अत्याचारांविरोधात होळी पेटवण्यात आली, तर काही ठिकाणी लहान मुलांच्या हस्ते होळी प्रज्वलित झाली. यावेळी कोकणातील शंकासूर परंपरेचा देखील अनुभव शहरवासियांना मिळाला. लहान मुले शंकासुराच्या मागे पुढे धावत गडबड गोंधळ घालताना दिसली. संपूर्ण शहरात होळीचा जल्लोष आणि सामाजिक संदेश यांचे अनोखे मिश्रण पाहायला मिळाले.
या ना सगळ्या. ओके, बोला.
आज माळीवाडा भागामध्ये शहर शिवसेनेच्या वतीने परिसरातील सर्व महिला बहिणी आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे होळी पेटवण्यात आलेली आहे. दिवसेंदिवस महिलावर जे अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, तर म्हणतात ना, होळी ही एक अन्यायावर विजय करण्या मिळवण्यासाठी ही होळी पेटवली जाते. तसंच ही होळी आज महिलावरील जे अत्या अत्याचार अन्याय होत आहेत तर त्याला पेटवण्यासाठी ही होळी सर्व आम्ही ह्या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि दिवसेंदिवस जे अन्याय होत आहेत तर ते कमी झाले पाहिजे असे मी या ठिकाणी परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि होळीच्या सर्व नगरकरांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.